गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
गणपती बाप्पांचं विसर्जन करताना एक साधा सोपा सरळ मंत्र आहे जो नक्की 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 म्हणावा. मग विसर्जनाचा हा मंत्र नक्की कोणता आहे, तो कसा म्हणावा, त्याचबरोबर विसर्जनात आणखीन कुठल्या गोष्टी आहेत ज्या करायलाच हव्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जेवढ्या उत्साहात बाप्पांचं आगमन आपण करतो तेवढ्याच आदरपूर्वक बाप्पाला निरोपही दिला पाहिजे, तरच तोही तृप्त मनाने जाताना आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. बाप्पाला निरोप देताना बाप्पाची यथासांग पूजा करा. त्याला प्रिय असणारे लाडू, मोदक नैवेद्य म्हणून दाखवा आणि तो प्रसाद भाविकांमध्ये वाटा. बाप्पाचं विसर्जन करण्याआधी बाप्पाच्या सानिध्यात काही काळ शांत बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप अवश्य करा. या मंत्राचा जप करून झाल्यावर बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करा आणि ही जुडी अर्पण करताना याप्रमाणे बाप्पाच्या वेगवेगळ्या नावांचा जप करा. ओम गणाधिपतये नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशनाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम इभवक्राय नमः, ओम मूषकवाहनाय नमः, ओम कुमारगुरवे नमः. यानंतर श्री गणेशाची आरती करा आणि विसर्जनाच्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा एकदा आरती करा. श्री गणेशाच्या मूर्तीला कुठेही धक्का लागणार नाही, मूर्तीचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. विसर्जन करण्याआधी आणखीन एक मंत्र म्हणा आणि तो याप्रमाणे आहे. यातुम देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात, म्हणजे मूर्तीमध्ये पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेलं देवत्व विसर्जित होतं. हा मंत्र म्हटल्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडीशी पुढे सरकून ठेवावी आणि मग गणेशाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, त्याचबरोबर एक लाडू फुटला गणपती बाप्पा उठला असा जयघोष करायला विसरू नका. काळानुसार सगळ्यांनाच वाहत्या पाण्यात गणेशाचं विसर्जन करणं शक्य नसतं. अशा वेळी जर तुमची मूर्ती शाडूची किंवा मातीची असेल तर तुम्ही घरच्या घरी विसर्जन सुद्धा करू शकता. अगदी प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घरच्या घरी विसर्जित करू शकता. फक्त प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती घरच्या घरी विसर्जन करण्याची पद्धत जरा वेगळी आहे. तुमची गणेश मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची असू द्या, शाडूची असू द्या किंवा मातीची असू द्या, त्याचं विसर्जन तुम्ही घरच्या घरी करू शकता.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर घरीच एक मोठा टब घ्यायचा आहे किंवा बादली किंवा घंगाळं घ्यायचं आहे. त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, फुलांच्या पाकळ्या, गंगेचं थोडंसं पाणी मिसळायचं आहे. आणि बाप्पाचं विसर्जन करण्यापूर्वी बाप्पाची आरती करायची आहे, बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रसाद वाटप करायचा आहे. बाप्पाला निरोप देताना दहीभाताचा नैवेद्य शिदोरी म्हणून सुद्धा सोबत देण्याची प्रथा आहे. आता शाडूची मूर्ती असेल तर काही अडचण नाही, तुम्ही ती मूर्ती तीनदा त्या टबात किंवा घंगाळ्यामध्ये पाण्यात बुडवून विसर्जित करू शकता. परंतु मूर्ती जर प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल तर ती लवकर विरघळणार नाही. त्यामुळे विसर्जन करताना खाण्याचा सोडा पाण्यात वापरला तर मूर्ती लवकर विरघळेल असं तज्ज्ञांनी सांगितलंय. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती खाण्याचा सोडा घातलेल्या पाण्यात ठेवावी. बहात्तर ते शहाण्णव तासांमध्ये मूर्ती विरघळते. त्यापासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस, गवत, रंग आणि अन्य घटक सुटे होतात. मूर्ती विरघळल्यानंतर भांड्यातील पाण्याचे अमोनियम सल्फेटमध्ये तर पीओपीचे कॅल्शियम कार्बोनेटमध्ये रूपांतर होते. हे पाणी झाडांना खत म्हणून वापरता येते. साधारण गणेश मूर्ती पूर्ण सामावू शकेल अशी बादली प्रथम घ्यायला हवी. त्यात पुरेसं पाणी ओतावं. जितकं मूर्तीचं वजन आहे तितक्याच वजनाचा खाण्याचा सोडा बादलीमध्ये टाकावा. एका काठीने मिश्रण ढवळावं. सोडा पाण्यामध्ये विरघळल्यानंतर त्यात गणेश मूर्ती ठेवावी. त्यानंतर दर दोन तासानंतर बादलीमध्ये काठीने थोडंसं पाणी ढवळावं. साधारणतः बहात्तर ते शहाण्णव तासांमध्ये मूर्ती पूर्णपणे विरघळते. हे सगळं कधी जर तुमची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल तर. जर शाडूची किंवा मातीची मूर्ती असेल तर प्रश्नच नाही, ती लगेच विरघळेल. मूर्ती विरघळल्यानंतर त्याचा खत म्हणून वापर करता येऊ शकतो. गणेश मूर्तीचं घरच्या घरी विसर्जन करताना त्यात खाण्याचा सोडा वापरावा हा प्रयोग पुणे महानगरपालिकेने यशस्वी करून दाखवला आहे. त्यामुळे तलावात न जाता घरच्या घरीच भक्तिमय वातावरणात ganesh visarjan करता येतं. विसर्जन केल्यानंतर त्याचा वापर तुम्ही बागेत खत म्हणून सुद्धा करू शकता. आता आणखीन एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे गणपती बाप्पा सोबत असलेल्या निर्माल्याचं काय करायचं? बऱ्याचदा तर अगदी दहा दिवसांची फुलं आणि दुर्वा साठवली जातात आणि मग ती गणपती बाप्पा सोबत नदीतच विसर्जित केली जातात. पण जर आपण घरच्या घरीच विसर्जन करत असू तर त्यांचं करायचं काय? तर लक्षात घ्या, निर्माल्यावर तुम्ही पाणी जरी शिंपडलं तरी त्याचं विसर्जन होतं. त्याला अगदी नदीतच नेऊन टाकायला हवं असं नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या निर्माल्यावर पाणी शिंपडा, ते विसर्जित होईल आणि त्यानंतर त्याचा सुद्धा तुम्ही खत म्हणून वापर करू शकता. मित्रांनो, शेवटी भक्तिभाव महत्वाचा. त्यामुळे निसर्गाला हानी होणार नाही, कुठल्याही प्रकारचं निसर्गाचं नुकसान होणार नाही. अशाच प्रकारे आपण आपला कुठलाही सण साजरा करायला हवा, नाही का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.